तुम्ही आणि तुमचा जोडीदार या दोघांचा तो एकत्र प्रवास असणं गरजेचं असतं. सेक्स या संदर्भात माझ्या एक दोन तीन चार अशा अनेक अपेक्षा आहेत. प्रत्येक वेळेला होणारं सेक्स हे वेगवेगळ्या प्रकारचं असतं. ज्या व्यक्तींना एकापेक्षा अधिक जोडीदार आहेत त्यांना सुद्धा प्रत्येक जोडीदारासोबत प्रत्येक वेळेला येणारा अनुभव. काही जणांना शाळेत असताना एक सवय असते की आपला कायम पहिला नंबर आला पाहिजे किंवा आपल्याला भरपूर मार्क मिळाले पाहिजे. तीच सवय पुढच्या आयुष्यामध्ये इतर वेगवेगळ्या गोष्टींच्या बाबतीत तशीच राहते. उदाहरणार्थ मी ठरवलेल्या या तीन गोष्टी या मला मिळाल्याच पाहिजेत. मी विशिष्ट प्रकारचं शिक्षण घ्यायचं ठरवलंय तर तेही मला मिळालं पाहिजे. विशिष्ट प्रकारे माझं आयुष्य लग्नानंतर इमॅजिन करतोय करतेय तर तेही तसंच घडलं पाहिजे. आणि त्याचबरोबर अशाच लोकांमध्ये कधी कधी असाही एक विचार असतो की सेक्स या संदर्भात माझ्या एक दोन तीन चार अशा अनेक अपेक्षा आहेत, त्या तशाच्या तशा प्रत्येक वेळेला पूर्ण झाल्याच पाहिजे. नमस्कार, मी Dr. Urjita कुलकर्णी आणि आज आपण एक केस बघतोय जी अशाच प्रकारच्या हाय अचिव्हर्स किंवा जे गोल सेटिंग करतात, ध्येय ठरवतात आणि केवळ त्याच्याच पाठीमागे लागलेले असतात, त्यांच्या बाबतीत काय प्रकारचे सेक्शुअल प्रॉब्लेम्स असू शकतात. तर अशी एक केस बघतोय. माझ्याकडे आपल्याकडे ज्या स्पर्धा परीक्षा असतात ज्या प्रशासकीय सेवेसाठी गरजेच्या असतात, तर ते देऊन एका चांगल्या मोठ्या हुद्द्यावरती प्रशासकीय अधिकारी म्हणून लागलेली एक व्यक्ती माझ्याकडे पेशंट म्हणून आली. त्या व्यक्तीशी बोलताना माझ्या असं लक्षात आलं की त्या व्यक्तीला सेक्स हे एका विशिष्ट पद्धतीने अगदी एकसारखं गेलं पाहिजे, एका विशिष्ट प्रकारचा आनंद आणि समाधान हे मिळालंच पाहिजे असं ठरवून सेक्सकडे बघण्याची एक सवय होती. त्यामुळे आत्ता त्यांचं चालू असणारं सेक्शुअल लाईफ, त्यांना आणि त्यांच्या जोडीदाराला त्यातनं येणारे सगळे अनुभव हे कुठेतरी त्याच्यामध्ये कमतरता आहे, त्यात काहीतरी उणीव आहे असं त्यांना सतत वाटत होतं. आणि त्यांना असं वाटलं की या संदर्भात आपण डॉक्टरचं मार्गदर्शन घेऊया किंवा याच्यावरती काहीतरी औषधोपचार घेऊया की जेणेकरून आपल्या डोक्यामध्ये ज्या प्रकारचं सेक्स लाईफ आपण बघतोय ते तसंच्या तसं अचीव्ह करता येईल. आता मार्गदर्शन घेणं इथपर्यंत ठीक आहे, पण सगळं व्यवस्थित असतानाही काही विशिष्ट प्रकारच्या गोळ्या औषधांनी हा अनुभव आणखीन कुठल्या वरच्या पातळीला नेता येतोय का असा सतत विचार असणं आणि त्यामुळे आत्ता तुमचं जे काही सेक्स लाईफ आहे ते चालू असताना त्यातनं मिळणारा आनंद ह्याच्या सगळ्यावरती त्याचा परिणाम होणं हे मात्र याचा मात्र कुठेतरी विचार होणं गरजेचं आहे. काय आहे की जर आपण असा विचार केला की एखाद्या व्यक्तीचे त्याच्या जोडीदारासोबत दहा वेळेला संबंध येत आहेत, महिन्यामध्ये दहा वेळेला संबंध येत आहेत, तर त्यापैकी तीन वेळेला अत्यंत चांगल्या पद्धतीने येतात, जसे दोघांनाही हवेत तसे, आणि त्यातनं छान समाधान मिळतंय, आनंद मिळतोय.
त्यानंतरच्या तीन वेळेला कदाचित एक सर्वसाधारण आनंद आणि समाधान मिळतंय. नंतरच्या चार वेळांपैकी दोन वेळेला नेमकं काय घडतंय हे कळत नाहीये. उरलेल्या दोन वेळेला कदाचित त्या दोघांची सुरुवात होतीये, पण मध्येच कुठेतरी असं होतंय की नाही, आज संबंध नाही ठेवायचे, सेक्स नाही करायचंय. हे सगळं घडणं सुद्धा पूर्णपणे नॉर्मल आहे. जर तुम्हाला तुमचं तुमचं आणि तुमच्या जोडीदाराचं नातं असं असेल की तुमचे संबंध चांगल्या प्रकारचे येत आहेत, त्याच्यामध्ये रेग्युलॅरिटी, वारंवारता व्यवस्थित आहे, तुम्हाला दोघांनाही एकमेकांच्या भावना समजतायत, उत्तेजना एकमेकांकडून येत आहेत आणि तुम्ही संबंध ठेवत असताना एकमेकांमध्ये समरसून चांगल्या पद्धतीने संबंध ठेवतायत आणि मग ऑर्गॅझम येतोय आणि तो दोघांनाही चांगल्या पद्धतीने येतोय, तर ते खरं तर चांगल्या प्रकारचं सेक्स आहे, ते घडतंय. पण तेच प्रत्येक वेळेला घडेल असंही नाही. संबंध ठेवत असताना हे लक्षात ठेवणं गरजेचं की प्रत्येक वेळेचा अनुभव हा वेगवेगळा असतो, प्रत्येक वेळेला होणारं सेक्स हे वेगवेगळ्या प्रकारचं असतं. त्याचबरोबर ज्या व्यक्तींना एकापेक्षा अधिक जोडीदार आहेत त्यांना सुद्धा प्रत्येक जोडीदारासोबत प्रत्येक वेळेला येणारा अनुभव हा सुद्धा वेगवेगळा असतो. हे सगळं व्यक्तिनिहाय बदलतं, त्याचबरोबर अनुभवागणिक सुद्धा बदलतं, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. जशा आपल्या दैनंदिन गोष्टी पण थोड्याफार फरकाने बदलत असतात, जशी आपली भूक आहे, झोप आहे, मलमूत्र विसर्जन आहे, या गोष्टी जशा थोड्या थोड्या फरकाने बदलत असतात, तसंच सेक्सच्या बाबतीत आहे आणि तसाच अगदी तसाच विचार सेक्सबद्दल घडला पाहिजे. सेक्स म्हणजे कुठल्याही प्रकारचं गणित नव्हे की ते ह्या ह्या पद्धतीने सोडवलं की त्याचं हे एक्झॅक्ट असंच उत्तर येईल, हे डोक्यात असणं असेल तर ते काढून टाका. किंवा जसं मगाशी मी म्हटलं, तुम्ही हाय अचिव्हर्स किंवा तुमचं खूप ध्येय ठरवून ती अचीव्ह करायची अशी मानसिकता असेल तर सेक्सच्या बाबतीत ती बाजूला ठेवा. सेक्सच्या बाबतीत खूप नैसर्गिकपणे अत्यंत काय म्हणू त्याला आपण सहजतेने पुढे जाणं गरजेचं असतं. तुम्ही आणि तुमचा जोडीदार या दोघांचा तो एकत्र प्रवास असणं गरजेचं असतं आणि त्यामध्ये कुठल्याही प्रकारचे नियम न लावता जे तुम्हाला वाटतंय, ज्या भावना येत आहेत, जे करावंसं वाटतंय, जे करून बघावंसं वाटतंय, ह्या सगळ्यातनं पुढे जात जात वेगवेगळ्या टप्प्यांवरती तो आनंद शोधणं आणि घेणं गरजेचं असतं. काही जणांच्या डोक्यात केवळ ऑर्गॅझम म्हणजे आनंद असंही एक गुणोत्तर असतं, तर तेही डोक्यातून काढून टाका. जेव्हा तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत शारीरिकदृष्ट्या म्हणजे काय इंटिमेट असाल त्यावेळेला ज्या काही गोष्टी घडतायत, तो फोरप्ले असेल, तुमचं बोलणं असेल, त्या सगळ्या गोष्टी प्रत्येक टप्प्यावरती तो आनंद आहे आणि तो घेत घेत तुम्ही हळूहळू ऑर्गॅझम पर्यंत पोहोचता. त्यामुळे कुठल्याही प्रकारची एक विशिष्ट पातळी ठरवणं, त्यातनं आपण स्वतःवरतीच त्याचा परिणाम करून घेतो. आता ही मानसिकता आपण समजून घेतली, त्याचा आत्ता लगेचच्या आयुष्यात काय परिणाम होतोय समजून घेतलं, तर याचे दूरगामी परिणाम काय असू शकतात हे पण आपण समजून घेऊयात. म्हणजे जर तुमची अशी मानसिकता असेल की सेक्समधनं इतक्या आणि ह्याच पद्धतीने अशाच प्रकारचा अनुभव वारंवार प्रत्येक वेळी प्रत्येक जोडीदारासोबत आला पाहिजे, तर त्याचे दूरगामी परिणाम काय असतात? तर सेक्स ही गोष्टच तुम्हाला एखाद्या मोठ्या कामासारखी वाटायला लागते की त्याच्यामध्ये तुम्ही एक ध्येय ठरवलं आणि ते तुम्हाला मिळवायचंय, ते मिळवल्याशिवाय तुमच्या मनाला स्वस्थता मिळत नाहीये. त्यामुळे ती नैसर्गिकरित्या घडणारी गोष्ट न राहता ते एका कामासारखं होतं, मेंदू त्याला कामासारखं बघायला लागतो आणि मग त्यातून त्याचा ताण तयार होण्याकडे आपला कल म्हणजे मेंदूचा कल असतो आणि त्यातनं खरंच ताण यायला लागतो. हळूहळू त्यातनं एन्झायटी तयार व्हायला लागते आणि मग जे पुरुषांना विशेषतः प्रॉब्लेम्स जाणवतात की इरेक्टाईल डिस्फंक्शन असेल किंवा प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन असेल किंवा स्त्रियांना जे प्रॉब्लेम्स जाणवतात सेक्सच्या वेळेस योनीला कोरडेपणा असेल किंवा अगदी सेक्सच्या वेळेस पटकन डिझायर निघून जाणं असेल, तर असे जे काही प्रॉब्लेम जाणवतात ते या सगळ्या ताणातनं हळूहळू हळू तयार होत जातात आपल्याही नकळतपणे आणि मग त्यातनं सेक्सला अवॉइड करण्याकडे आपली एक प्रवृत्ती वाढते. बऱ्याच जणांना हे लक्षातही येत नाही की आधी सेक्स आपल्याला खूप आवडत होतं, जोडीदारालाही आवडत होतं आणि आत्ता अचानक असं काय झालं की आपण सेक्सपासून खूप लांब जातोय किंवा हस्तमैथुनामधनं जास्तीत जास्त आनंद घेण्याकडे आपला कल आहे, पण आपण सेक्स टाळतोय. त्याच्या मागे सेक्समधनं येणारा ताण आणि तो आपणच तयार केलाय हे बघणं गरजेचं आहे. त्यामुळे तुम्हालाही काही प्रॉब्लेम्स असतील, समस्या असतील तर शांतपणे विचार करा, तुमच्या जोडीदारासोबतही बोला आणि आपल्याकडनं असं काही घडतंय का, आपण खूप साऱ्या अपेक्षा आपल्याच सेक्स लाईफकडनं ठेवतोय का, त्याचा परिणामही आपण आपल्यावरती आणि जोडीदारावरती करून घेतोय का, आणि खरंच आपण त्या टप्प्यांवरती पोहोचलोय का की जिथे आपल्याला आता तो मानसिक परिणाम न राहता त्याचे शारीरिक परिणामही दिसायला लागलेत आणि त्यामुळे सेक्स लाईफमध्येच प्रॉब्लेम चालू झालाय, असं जर काही घडतंय का, हे जर काही घडत असेल तर याच्यावरचं सगळ्यात चांगलं उत्तर म्हणजे तज्ज्ञांचा सल्ला घेणं, मार्गदर्शन घेणं आणि जिथे गरज असेल तिथे औषधोपचार घेणं. जर आपण उपचार टाळले किंवा त्याच्यासाठी बराच कालावधी जाऊ दिला तर ह्याच सगळ्या गोष्टी मोठ्या प्रॉब्लेमसारख्या आपल्या स्वतःमध्ये त्या दडून बसतात आणि मग जेव्हा तुम्ही पुढे त्याच्यावरती उपचार करायला जाता तेव्हा तुमचं शरीर आणि मन प्रतिसाद द्यायला वेळ लावतो. त्यामुळे तुम्हाला यातल्या कुठल्याही समस्या असतील तर ताबडतोब तज्ज्ञांना भेटा, त्याच्यावरती मार्गदर्शन घ्या, औषधोपचार करा आणि समजून घ्या की सेक्स ही गोष्ट कुठल्याही प्रकारे ठरवण्याची नाही, कुठल्याही प्रकारच्या गणितासारखी नाही, तर ती सहज आणि नैसर्गिक आहे आणि त्यातनंच तो सर्वाधिक आनंद तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या ॲक्टमधून मिळेल. धन्यवाद.